राम, सध्या श्रीक्षेत्र उंच खडक महामुनी ऋषींची तपोभूमी आणि राममाळा या नावानं प्रसिद्ध असलेलं हे उंच खडक बुद्रुक गाव साधारणत सा, शंभर वर्षापूर्वी शंभर वर्षापासून इथं रामनवमीचा उत्साह अतिशय उत्साह शंभर वर्षापेक्षा जास्त दिवस झालेले आहेत रामनवमी उत्साह अतिशय थाटामाटात साजरा होत असतो तरी परंतु काही कालानंतर थोडीशी इथं ह्या देवस्थानाला उदासीनता प्राप्त झाली होती त्याची कारणं अनेक होती आता सध्याच्या का काळामध्ये अतिशय गावातल्या चांगल्या लोकांच्या म्हणजे गावातल्या सगळ्या लोकांचा लहान असतील मोठे असतील महिला असतील चांगल्या सहकार्याने दरवर्षी आपण रामनवमीचा उत्सव चांगला साजरा करत असतो परंतु गेली सात आठ वर्षापासून राम मंदिराचं जे आत्ता सध्या राम मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा जो कार्यक्रम आखलेला आहे बाबांचं मंदिर बांधलेलं होतं परंतु ते अतिशय पावसाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये मंदिरामध्ये स्लॅब गळत होता आणि त्यामुळं मूर्तींना वगैरे सगळी खराब झाल्या होत्या त्या पहिल्या मूर्ती देवाच्या मग गावकऱ्यांनी असा निर्णय घेतला अधिक ट्रस्ट गावकरी अधिक ट्रस्ट ट्रस्ट जो आहे तो गावातलाच आहे फक्त सावंत साहेब आहेत ते बाहेरगावचे आहेत बाकी सगळे ट्रस्टी गावातले आहेत ट्रस्ट मंडळाने आणि गावच्या सहकार्याने असा निर्णय घेतला की आपण राम मंदिराचा जीर्णोद्धार करू पण गावातल्या लोकांचं मत पडलं की बाबा आपण स्लॅबचं बांधण्यापेक्षा आपण दगडी बांधकाम करू ते काम तर ते दगडी बांधकाम करायचं म्हटलं तर प्रस्ताव ठेवला ज्यावेळेस लोकांनी राम मंदिरापुढं मिटिंग झाली गावची आणि म्हटले मग असं करा आपण जसं मारुतीचा जीर्णोद्वार केला पूर्वी तसंच आपण गावाच्या याला वर्गणी गोळा करू आणि मग गुंठा की प्रत्येक गुंठ्यावरती वर्गणी ठरली गावाची गाव छोटं आहे आणि त्यातून जे काही पैसे जमा होतील काही कमी पडलेस तर आपण बाहेरून पाहू कारण ट्रस्टला असं शाश्वत उत्पन्न असल्यामुळं दोन सप्ते असतात वर्षामध्ये बाबांचा ज पुण्यतिथी उत्सव आणि रामनवमीचा दोन्ही वेळेला सप्त्यामध्ये सात सात दिवस जो खर्च येतो तो, तो खर्च राम मंदिराची जमी रामाची जमीन आहे त्या जमिनीच्या येणाऱ्या खंडाच्या पैशातून होतो असं बाहेरून फारसं उत्पन्न नव्हतं आणि त्याचं कारण आहे का लोकांना माहीतच नव्हतं हे देवस्थान अशा पद्धतीचं आहे म्हणून म्हणून लोक फारसं बाहेरून यायचे आपले स्थानिक अकोल्यामधले वगैरे मग पैसा उपलब्ध झाला पाहिजे मग गावचे लोक म्हटले पैशाची काय आपण करू उपलब्धता कारण साधारणतः मंदिराला खर्च आला या जवळजवळ ऐंशी लाख रुपये मग वर्गणीतून एवढे पैसे काही जमा झालेले नाहीत मग पैसे गुंठ्यावरती वर्गणी गोळा झालेली आहे गावची काही लोकांचे थोडेफार राहिले असेल काही कारणामुळं ते मिळेल पण मग बाहेर काही वेळेला परिचित लोक आहेत त्या लोकांना आम्ही शब्द टाकले त्या लो लोकांनी पण चांगल्या पगायचं मदत केली आणि पंधरा बाय पंधराचं दगडी बांधकामाचं मंदिर आज पूर्ण झालेलं आहे एक तारखे आता उद्या तीस तारखेला तीस चार तीनला आपला सा नामसप्ताह सुरू होईल मग आयोजन आहे एका व आता सप्ताहामध्येच प्राणप्रतिष्ठा असावी कारण का परत वर्षेवर दरवर्षी वर्धापन दिन साजरा करणं गावात शक्य नाही ट्रस्टला म्हणून त्याच कालागवलीमध्ये दोन तारखेचा पाडव्याचा दोन तारखेला मूर्त आहे प्राणप्रतिष्ठेचा दोन तारखेला मूर्तीची प्राणपेठ होईल मूर्ती अतिशय सुबक अशा आहेत चांगल्या जयपूरवरून त्या तयार करून घेतलेल्या मूर्ती समक्ष तिथं थांबून व्हिएतनामचा वाप अतिशय सुबक मूर्ती बनलेल्या आहेत त्या मूर्तीसाठी पंढरपूरचे कौलवार म्हणून कुटुंब आहे त्या कुटुंबाने जे काही के मदत केलेली आहे त्या मूर्तीचं पूर्णपणे सगळा त्यांनी उचललेलं आहे त्याच्याचबरोबर आपल्या महामती ऋषींची मूर्ती आहे त्या महामतींच्या ऋषीसाठी इंदोरीचं रुंबडी इंदोरीचं वाक्सौर्य कुटुंबाने एक लाख रुपये अकरा हजार एक लाख अकरा हजार रुपये दिलेले आहेत सोबत महामती ऋषींची पण मूर्तीची स्थापना आहे अतिशय मग आता सात दिवसाचे कार्यक्रम आहेत कीर्तन प्रवचनं कीर्तन आहेत भागवत का कथा आहे आपलं रामायण आहे दुपारी चार ते सहा रामायण होईल गावामध्ये असे उत्साहाचं वातावरण आहे सगळ्या गावांचं मिळून सगळं पूर्णपणे सहकार्य गावाला खूप आनंदाचं वातावरण तयार झाले गावामध्ये असा उत्सव आता तीस तारखेपासून सुरू होईल तो सात तारखेपर्यंत आहे अधूनमधून निवृत्ती महाराज देशमुख त्यांचं गाव शेजारीचं असल्यामुळं ते काही मार्गदर्शन करत असतात ट्रस्टला आणि ट्रस्टचं पण गावचे असल्यामुळं लोकांना एक आत्मीयता आहे का हा आपला मा राममाळ आहे पहिल्यांदा म्हणजे ह्या लोकांच्या मनामध्ये ही जी भावना निर्माण झाली की आपलं राममाळ आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला काम करायचं हे तरुण असतील वयस्कर असतील त्या तरुण पिढीला अतिशय उत्साहाचं वातावरण झालं नाही आपण सगळं कार्यक्रम येऊन गावची ज्यावेळेस मिटिंग झाली त्यांची त्यावेळेस त्यांनी ठरवलं की आपल्याला बाहेरून माणसं बोलवायची नाहीत आपल्याकडं तरुण पोर आहेत आम्ही सगळे काम वगैरे सोडून देऊन ते दे आठ दिवस जी गरज लागेल त्या त्या गरजेसाठी आम्ही सगळं तरुण वर्ग तयार आहे गावचा आणि त्यामुळं ट्रस्टला पण सगळ्यांना उत्साह वाटतो आहे की बाबा काय हरकत नाही आपल्याला गाव गाव छोटं असल्यामुळं थोड्या मर्यादा पडतात परंतु गावाने ठरवलेलं सगळं सहकार्य आता आमचा प्रश्न आहे थोडासा आर्थिक मदतीचा तर आम्ही असं एक आवाहन करतो आहे का जेणेकरून आपला आम्ही आमचा स्क्रीनकॉट देतो आणि खाते नंबर त्या खात्यावरती ज्या यशवंतबावर प्रेम असणाऱ्या महामतिषींवरती ऋषींवरती ज्याप्रमाणे हे होतं त्याची मदतीचं आवाहन करतोय आणि लोकांकडून त्याचा प्रतिसाद चांगल्या प्रकारे मिळेल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आपण इथं आलात आमचे हे बोलणं आहे ते सगळ्या दोरपर्यंत पोचवलं त्याच्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो रामकृष्ण हरी भगवान रामचंद्र प्रभूंच्या स्पदस्पर्शानी आणि वास्तव्यानी पूलित झालेल्या महामुनी अगस्त्य ऋषी यांचे असणारे बंधू महामती ऋषी यांचा असणारा हा पवित्र आश्रम श्रीक्षेत्र राममाळ स्वानंद सुखनिवासी सद्गुरू यशवंत बाबांच्या कृपा आशीर्वादाने किंबहुना त्यांच्या वास्तव्याने पुनीत झालेली ही पवित्र भूमी आणि या पवित्र भूमीमध्ये गेल्या शेकडो वर्षाहून अगोदरपासून श्रीरामनवमीचा असणारा उत्सव संपन्न होत आहे आणि तोच उत्सव याही वर्षी, या वर्षी संपन्न होत आहे पण विशेष रूपाने यावर्षी भगवान श्री रामचंद्र प्रभूंची असणारी या ठिकाणी मूर्ती प्राण प्रतिष्ठा सोहळा संपन्न होणार आहे भव्यदेवी अशा प्रकारचं पाषाणामध्ये या ठिकाणी श्री राम मंदिर उभारलं गेलं आहे आणि या राम मंदिरामध्ये भगवान रामप्रभूंची असणारी मूर्ती स्थापना होणार आहे आणि तद्निमित्ताने भव्यदेवी अशा प्रकारचा अखंड हरिनाम सप्ताह संपन्न होत आहे या अखंड हरिनाम सप्ताहामधील असणारे या ठिकाणी महाराष्ट्रातील असणारे विद्वतजन किंबहुना सत्पुरुष या ठिकाणी येणार आहे आणि त्यांच्या श्रीमुखातून आपल्याला कीर्तन सेवा या ठिकाणी श्रवण होणार आहे या कार्यक्रमाचं असणारं या ठिकाणी स्वरूप आहे तीस तीन दोन हजार पंचवीस म्हणजेच आपल्या वर्षाचा नवीन असणारा वर्षा वर, या ठिकाणी प्रारंभाचा असणारा या ठिकाणी दिवस म्हणजेच गुढीपाडवा नवीन वर्षाची सुरुवात आणि या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर या सप्ताहाचा प्रारंभ होतो आणि या सप्ताहामध्ये तीस तारखेला प्रारंभ झाल्यानंतर एकतीस तारखेला याच ठिकाणी ज्या मूर्तींची स्थापना होणार आहे त्याच मूर्तींची असणारी भव्य देवी अशा स्वरूपाची सकाळी आठ वाजता मिरवणूक निघेल आठ ते अकरा या वेळेमध्ये मिरवणूक संपन्न होईल आणि तदनम तदनंतर मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा असणारा म्हणजेच पूजेचा असणारा विधी प्रारंभ होईल एकतीस तारखेला पूजेचा विधी प्रारंभ होईल एक तारखेलाही या ठिकाणी मूर्तींना या ठिकाणी शयन दिलं जाईल मूर्तीचा या ठिकाणी विविध प्रकारचे असणारे विधी संपन्न होतील आणि मग तदनंतर दोन तारखेला म्हणजे दोन चार या तारखेला भगवान श्री राम प्रभूंची असणारी राम पंचायत असणारी या ठिकाणी सर्व मूर्तींची मूर्ती स्थापना संपन्न होईल आणि या असणाऱ्या मूर्तीची स्थापना ज्यांच्या शुभास्ते होणार आहे आणि किंबहुना ज्यांच्या असणाऱ्या कुशल मार्गदर्शनातून हा सप्ताह संपन्न होणार आहे असे परमपूज्य असणारे योगी केशव बाबा त्याचप्रमाणे हरिभक्तीपरायण समाज प्रबोधनकार निवृत्तीजी महाराज देशमुख यांचं मार्गदर्शन आहे आणि ज्यांच्या मूर्ती स्थापना होणार आहे ते परमश्रद्धेह योगी आदित्यनाथ यांचे असणारे गुरुबंधू श्री सोमेश नाथजी महाराज अयोध्या त्याचप्रमाणे हरिभक्तीपरायण गुरुवर्य माधवबाबा घुले त्याचप्रमाणे साधक हृदय सम्राट आदरणीयम गुरुवर्य डॉक्टर नारायणजी महाराज जाधव या असणाऱ्या महापुरुषांच्या असणाऱ्या हस्तकमलाच्या द्वारे या मूर्तींची स्थापना होणार आहे किंबहुना कलशार होऊन स्वरा संपन्न होणार आहे अजूनही महाराष्ट्रातले असणारे थोर थोर महापुरुष या मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्याच्या निमित्ताने एकत्रित होणार आहे आणि तीस तारखेला ती या ठिकाणी सकाळच्या वेळेला धर्म ध्वजारोहण ज्यांच्या शुभास्ते होणारे ते असणारे माननीय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या हाताने ध्वजारोहण होईल आणि या सप्ताहाचा प्रारंभ होईल तीस तीन दोन हजार पंचवीस या रोजी प्रथम दिवस आहे आणि संत एकनाथ महाराज यांचे चौदावे वंशज हरिभक्तीपरायण गुरुवर्य योगीराज महाराज गोसाई यांचं कीर्तन संपन्न होईल सात ते नऊ या वेळेमध्ये आणि तदनंतर महाप्रसाद होईल सोमवार दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस या रोजी वारकरी शिक्षण संस्था जोग महाराज त्या ठिकाणचे असणारे अध्यापक गुरुवर्य परमेश्वर महाराज जायभाये यांची असणारी कीर्तन सेवा संपन्न होईल त्याचप्रमाणे मंगळवार एक चार दोन हजार पंचवीस या रोजी महान तपोनिधी गुरुवर्य माधवबाबा घुले यांचा असणारे कीर्तन संपन्न होईल बुधवार दोन चार दोन हजार पंचवीस या रोजी मूर्ती प्राणप्रतिष्ठेच असणारं कीर्तन अद्वैत वेदांत भास्कर ज्ञानेश योगाश्रम हरिभक्तीपरायण पुंडलिकजी महाराज जंगले शास्त्री डोंगरगण यांचं कीर्तन संपन्न होईल तीन चार दोन हजार पंचवीस गुरुवार या रोजी भागवताचार्य ह भगीरथ महाराज काळे यांचं कीर्तन संपन्न होईल चार चार दोन हजार पंचवीस म्हणजे शुक्रवार वारकरी भूषण हरिभक्तिपराय ज्ञानेश्वर महाराज कदमबावली यांचं कीर्तन संपन्न होईल शनिवार पाच चार दोन हजार पंचवीस या रोजी शांती ब्रह्म साधक हृदय सम्राट डॉक्टर नारायणजी महाराज जाधव आळंदी यांचं कीर्तन संपन्न होईल आणि रविवार सहा चार दोन हजार पंचवीस हा आपल्या सप्ताहातील असणारा प्रमुख दिवस आणि रामनवमीचा उत्सव भगवान रामप्रभूंच्या जन्म उत्सवानिमित्त सकाळी दहा ते बारा या वेळेस राष्ट्रीय धर्माचार्य हरिभक्तीपरा निवृत्तीजी महाराज देशमुख इंदोरीकर यांचं राम जन्माचं कीर्तन संपन्न होईल आणि त्याच दिवशी सहा चार दोन हजार पंचवीस सायंकाळी सात ते नऊ या वेळेमध्ये वैराग्यमूर्ती तुकाराम महाराज जेवरकर यांचं कीर्तन संपन्न होईल आणि मग गुरुवार दिनांक सात चार दोन हजार पंचवीस या रोजी सकाळी सात ते नऊ या वेळेमध्ये भव्य दिव्य असणारा पालखी मिरवणूक सोहळा संपन्न होईल आणि मग तदनंतर दहा ते बारा या वेळेमध्ये हरिभक्तीपरायण महंत आदिनाथ महाराज शास्त्री तारकेश्वर गड यांचं काल्याचं कीर्तन संपन्न होईल आणि तदनंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होईल अशा प्रकारे या ठिकाणी या सप्ताहाचा असणारे स्वरूप आहे आणि या सप्ताहामध्ये या देवी असणाऱ्या सप्ताहामध्ये सर्व भाविक भक्तांनी एकत्रित व्हायचं आहे हा सप्ताह म्हणजे साक्षात भगवान रामप्रभूंचा उत्सव आहे सद्गुरू यशवंत बाबांचा अगस्तिमुनी आणि महामती ऋषींचा असणारा उत्सव आहे ज्या भूमीमध्ये भगवान रामचंद्र प्रभू राहिले आणि म्हणून भावार्थ रामायणामध्ये वर्णन करताना नाथ महाराज म्हणतात की आश्रमा अला रघुपती परम आल्हाद महामती राहुनिया सीतापती पूजी अला अशी पवित्र भूमी म्हणजे रामाळाची याच आश्रमामध्ये भगवान परमात्म्याने एक रात्री वास केला आणि तेच भगवान परमात्मा महामतींना म्हणतात या भूमीनं मला परम आल्हादा आनंद दिला आणि याच भूमीतून महाराज भगवान परमात्मा अगस्त्य ऋषींच्या आश्रमामध्ये गेले ती असणारी पवित्र भूमी म्हणजे हा महामती ऋषींचा आश्रम आणि म्हणून या पवित्र आश्रमामध्ये जिथे भगवंतांनी वास केला जिथे साधू संतांनी वास केला जिथे अमृतवाहिनी दक्षिण उत्तर वाहिनीहून वाहते अशी पवित्र भूमी म्हणजे श्रीक्षेत्र राममाळ आणि या पवित्र भूमीमध्ये आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे आणि या सुवर्णक्षणाचा आपण लाभ घ्यावा कारण हा सुवर्णक्षण आपल्या जीवनामध्ये परत परत येणार नाही हा येणारा योग एकदाच आहे आणि म्हणून या पवित्र असणाऱ्या रामनवमीच्या उत्साहानिमित्ताने सर्वांनी यावं हीच या ठिकाणी सर्वांना विनंती करतो आणि रामकृष्ण हरिम अयोध्यामध्ये राम रामजन्माच्या राम जन्मा ठिकाणी मंदिराचे उभारणीचं काम सुरू झालं आणि त्या गोष्टीचं औचित्य साधून गेले अनेक वर्ष या ठिकाणी जो काय रामजन्म उत्सवाचा सत्ता साजरा होतो त्या मुहूर्तावर या ठिकाणी नव्यानं राम मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा समस्त ग्रामस्थ उंच खडक बुद्रुक देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय दशरथरावजी साहेब सेक्रेटरी बाबा चौधरी आमचे महंत विठ्ठलपंत गोंडे महाराज प्रतापराव देशमुख भाऊसाहेब खरात देवराम पाटील शिंदे भरत देशमुख दिलीप मंडलिक हे सर्व ट्रस्ट मंडळी हा सगळ्यांचा गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर होळीच्या धुळवडीमध्ये गावच्या मीटिंगमध्ये निर्णय झाला अयोध्यामध्ये जर राम मंदिर उभं राहत असेल तर आपण देखील आपल्या इथल्या राम मंदिराचा जीर्णोद्धार करून या ठिकाणी श्रीराम प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण सीतामाई हनुमान यांचा जो दरबार आहे तो त्यांच्या त्या, त्या दरबारात प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम घेऊन या ठिकाणी मोठ्या स्वरूपात उत्साह साजरा करण्याचा सा निर्णय झाला गावकऱ्यांच्या आणि ट्रस्टींच्या संकल्पाप्रमाणे मंदिराची उभारणी झाली अनेक लोकांनी मंदिराच्या उभारणीमध्ये आर्थिक स्वरूपाचं योगदान दिलं काही वस्तुरूपानं काही लोकांनी योगदान दिलं आमच्या देवस्थानचे जुने ट्रस्टी रंगनाथन कैलासाशी रंगनाथ रार कौलवार यांच्या मुलांनी नातवानी आणि कुटुंबियांनी प्रभूंच्या मूर्ती आणि तुम्ही जे सांगितल्याप्रमाणाचा जो दरबार आहे ह्या घेऊन देण्याचा त्यांनी मानस या ठिकाणी केला त्याप्रमाणे ते त्यांनी त्या ते मूर्ती पण या ठिकाणी घेऊन दिल्यात अनेक विभूतीने यामध्ये या मदत केली त्यामध्ये महाराष्ट्राचं भूषण आमच्या अकोलेकरांचं भूषण आदरणीय निवृत्ती महाराज देशमुख यांनी आर्थिक स्वरूपाचंही योगदान दिलं आहे अन्नदानाच्या स्वरूपांनाही या ठिकाणी योगदान देत आहेत खंडू वैद्य नावाचे आमचे एक उद्योजक आहेत त्यांनी देखील या ठिकाणी आर्थिक स्वरूपाचं योगदान दिलंय आहे त्याप्रमा त्याचप्रमाणे आमच्या खानापूर गावचे आरोटे डॉक्टर आरो गो हां गोरख आरोटे डॉक्टर आरोटेंचे वडील यांनी या ठिकाणी आर्थिक स्वरूपाचं योगदान दिले थोरात विरगावची थोरात कंपनी <clears throat> त्यांनी बी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आर्थिक स्वरूपाचं योगदान दिले अनेक लोकांनी अनेक मान्यवर लोकांनी या ठिकाणी आर्थिक स्वरूपाचं योगदान देण्याचा प्रयत्न केला आणि त्यामधून अतिशय सुंदर अशी पुरातन काळामध्ये शोभेल अशा प्रकारची वास्तू दगडी बांधकामामध्ये कोरीव आणि दगडी बांधकामामध्ये उभी करण्याचं सामर्थ, सामर्थ्य सामर्थ्य श्री सद्गुरू कृपा कृपाशीर्वादाने आम्हा सर्वांना लाभलं आणि त्या वास्तूचा लोकार्पण सोहळा येत्या दोन तारखेला अनेक धार्मिक क्षेत्रातले अनेक दिग्गज लोकांच्या उपस्थितीमध्ये शुभ असते तसंच तालु तालुक्यातील जिल्ह्यातील जी काय राजकीय स्वरूपामध्ये काम करणारे नेते मंडळी आहेत यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम होते या कार्यक्रमाच्या निमित्तानं अकोले तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय किरणजी साहेब यांनी देखील त्यांच्या निधीमधनं या आश्रमावर येण्या जाण्यासाठीचा कॉन्क्रीट रस्ता या ठिकाणी दिलाय मंदिराच्या भोवताली परिसर शुभ मोठ्या स्वरूपामध्ये दे निधी देऊन तो तो परिसर सुशोभित करण्याचं काम मान्य आमदार महोदयांच्या माध्यमातून या ठिकाणी होतय झालंय अशा प्रकारचा हा उत्साह या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी उत्साहात साजरा होत असताना ग्रामस्थांची आणि ट्रस्ट मंडळींची अपेक्षाही आहे की मोठ्या स्वरूपामध्ये तालुक्यातील लोकांनी तसेच धार्मिक क्षेत्रात काम करणाऱ्या विभूतींनी राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या विभूतींनी या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी या कार्यक्रमाची उंची वाढवण्यासाठी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं आम्ही संपूर्ण गावक संबंध गावकरी आणि ट्रस्ट मंडळी आपल्या स्वागतासाठी या ठिकाणी उत्सुक आहोत अतिशय भव्य देवी असा सुईनियुक्त असा अशा प्रकारचं काम अशा प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला जाणार आहे आपण सर्वांनी ग्रामस्थांनी पंचकृषीतील सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं दोन तारखेच्या कार्यक्रमाला तर आपण उपस्थित राहणारच आहात परंतु राम राम जन्मा जन्मा पर... तीज तीज हा आमच्या श्रीराम प्रभूंच्या राम जन्म जन्म उत्सवाचा जो सप्ताह आहे तीस जानेवारी ते सात जानेवारी पर्यंत तीस एप्रिल व तीस मार्च ते सात एप्रिल पर्यंत हा सप्ताह चालणार आहे या सप्ताच्या कालखंडामध्ये अनेक दिग्गज महाराज मंडळी येणार आहेत त्यांच्या प्रवचनाचा कीर्तनाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा आणि उप आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं अशी मी आमच्या श्री सद्गुरू यशवंत बाबा देवस्थान ट्रस्टच्या वतीने उंच खडक गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीने पंचकृषीतील सर्व भावी भक्तांना तालुक्यातील तमाम जनतेला आव्हान करीत आहे आपण सर्वांनी तीस तारीख तीस मार्च ते सात एप्रिलपर्यंत हे सर्व कार्यक्रम अटेंड करावे आणि परिसर विकासासाठी अनेक दानशूर लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये मदतीचा हात आम्हाला दिलाय या तालुक्याचे लोकप्रिय आमदार किरणजी लामटे साहेब असतील बाळासाहेब माजी मंत्री बाळासाहेब थोरात असतील आमचे माजी आमदार वैभवराव पिचड असतील कैलासवाशी स्वर्गीय मधुकरराव पिचड साहेब असतील या सर्व मंडळींनी मोठ्या प्रमाणा प्रमाणामध्ये मदतीचा हात आम्हाला या ठिकाणी दिला आहे या ठिकाणी परिसर विकासाच्या अनेक बाबी अजून बाबींमध्ये अजून त्रुटी आहेत आणि त्या पूर्ण करण्यासाठी आम्हाला काही आर्थिक स्वरूपाची गरज आहे आणि ती देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित मान्यवरांनी आम्हाला सहकार्य करावं ही या ठिकाणी देवस्थान ट्रस्टच्या वतीनं ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याला सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो रामकृष्ण आहे